सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले सतरा एप्रिल दुपारनंतरचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर दररोज कांद्याचे बाजारभाव सांगत असतो, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी सुद्धा आपण आपल्या चॅनलवर सांगत असतो. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अकरा हजार चारशे पंचवीस क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चारशे पाच क्विंटल. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चौदा क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पाच हजार चारशे आठ क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे भुसावळ. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती त्रेचाळीस क्विंटल. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे बारामती. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती नऊ हजार क्विंटल. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीनशे तीन क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार सातशे पन्नास क्विंटल. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तेरा हजार शंभर क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार सातशे सत्तावन्न क्विंटल. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पंधरा हजार सातशे सदतीस क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे रामटेक. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती फक्त चार क्विंटल. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दहा हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चौदा हजार शहात्तर क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार पाचशे तीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल.